एका मंत्र्याला शिक्षा झालेली आहे आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही.
विधानसभेत मांडता येईल.
दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे, तर सरकारची याच्यात भूमिका काय आहे? सरकारची याच्यात भूमिका काय? जरा सभागृहाने सरकारने जर
लगेच लगेच मंजूर करायला पाहिजे होता. दोन दिवस
शोक प्र
माननीय विरोधी पक्षनेत्याला मी एवढं सांगू इच्छितो, आपण मंत्री महोदयांच्या संदर्भात जे मांडला आहात त्या संदर्भात कोर्टाने सुनावणी पूर्ण केलेली आहे आणि क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे. त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेतील.
दोन्ही हाऊसचा दोन्ही हाऊसचा मंत्री असतो, परंतु सदस्य खालच्या सभागृहाचे असल्या कारणानं आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मांडता येईल. सभागृहाचे नेते उपस्थित आहेत. विरोधी पक्ष नेते,
सभापती महोदय, मी एका मुद्द्याकडं तसं आपल्या सभागृहाचा आपल्या आपल्या सभागृहाचा जरी मुद्दा नसला तरी राज्याचं मंत्रिमंडळ या विषयानं संबंधित विषय आहे. राज्याचे एक मंत्री असणारे कृषी मंत्री यांना यांना त्याच्या आधी नाही, मी शोक प्रस्तावाच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला.
शोक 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 प्रस्ताव आहे.
मला खुलासा मागतो मी सभागृह नेत्यांकडून.
विनंती जरी केली असली
सभापती महोदय, माझा माझा जास्त आग्रह नाही.
परंतु आपण अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी
सभापती महोदय,
विधानसभेच्या सदस्याच्या संदर्भामधला विषय आहे तो खालच्या सभागृहात होईल ना, आणि आपल्याला बोलायचं असल्यास उद्या बोलता येईल.
सभा माझा जास्त आग्रह नाही आहे. सभागृहाच्या नेत्यांनी खुलासा केला तरी चालेल. माझं म्हणणं असं आहे की एक मंत्री आहे, कृषी मंत्री, यांना शिक्षा झालेली आहे.
आपल्याला माननीय विरोधी पक्ष नेते, आपल्याला हा प्रस्ताव विधानसभेत मांडता येईल.
एका मंत्र्याला शिक्षा झालेली आहे आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही. दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे, तर सरकारची याच्यात भूमिका काय आहे? सरकारची याच्यात भूमिका काय? जरा सभागृहाने सरकारने जर
लगेच लगेच मंजूर करायला पाहिजे होता. दोन दिवस.
शोक आपण विधान
मी शोक हे बा शोक प्रस्तावानंतर बोलतोय ना, म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे. परंतु एका मंत्र्याला शिक्षा झालेली सभापती महोदय.
तरी पण विरोधी पक्ष नेते, आपण जो प्रस्ताव मांडला आहे ते विधानसभेत आपण जी काही सूचना किंवा जी काही इन्फॉर्मेशन आपण सभागृहाला ज्ञात करून देत आहात तो ते सन्माननीय सदस्य आणि मंत्री खालच्या सभागृहाचे आहेत, तो विषय खालच्या सभागृहात येईल आणि आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला देखील दोन्ही हाऊसचा दोन्ही हाऊसचा मंत्री असतो, परंतु सदस्य खालच्या सभागृहाचे असल्या कारणानं आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मांडता येईल. सभागृहाचे नेते उपस्थित आहेत.
फसवणुकीचा गुन्हा सिद्ध झाला एका मंत्र्यावर आणि हा विषय फक्त खालच्या सभागृहाचा म्हणता येणार नाही.
नाही, आपल्याला शोक प्रस्ताव आहे.
एका मंत्र्याला शिक्षा झालेली आहे, फसवणुकीची शिक्षा झालेली आहे. सरकारचं म्हणणं काय? सभापती महोदय, माझं एकच म्हणणं आहे की मंत्री हे राज्याचे आणि एक मंत्र्यावर दोष सिद्ध होतो, दोन वर्षाची शिक्षा झाली.
मला वाटतं माननीय विरोधी पक्षनेते, मला असं वाटतं की शोक प्रस्ताव आहे आणि शोक प्रस्तावामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय मनमोहन सिंगच्या संदर्भ आणि आपल्याही सभागृहाचे सदस्य आहेत.
सभापती महोदय, खरं म्हणजे देशाचे माजी पंतप्रधान आणि ज्येष्ठ नेते या देशामध्ये ज्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक सुधारणा केल्या अशा मनमोहन सिंगजींच्या शोक प्रस्तावाच्या दिवशी असा गोंधळ होईल असं वाटलं नव्हतं. तथापि माननीय विरोधी पक्षनेत्याला मी एवढं सांगू इच्छितो की आपण मंत्री महोदयांच्या संदर्भात जे मांडता आहात त्या संदर्भात कोर्टाने सुनावणी पूर्ण केलेली आहे आणि क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे. त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेतील.
मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडत आहे. डॉक्टर मनमोहन गुरमुख सिंग, भारताचे माजी पंतप्रधान, सर्वश्री घनश्याम नारायण दुबे, नारायण श्रीपाद वैद्य व सुभाष रामचंद्र चव्हाण माजी विधान परिषद सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव दुःख व्यक्त करते. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचा अल्पपरिचय. कैलासवासी डॉक्टर मनमोहन गुरमुख सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी सध्याच्या पाकिस्तानातील पंजाब प्रांतातील गाह या गावी झाला. त्यांनी पंजाब विद्यापीठातून पदवीपर्यंतचे तर ऑक्सफोर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्र डॉक्टरेट प्राप्त केली होती. कैलासवासी मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत शिक्षकी पेशाला वाहून घेतले होते. अर्थशास्त्राचे उत्तम प्राध्यापक असा त्यांचा पंजाब विद्यापीठ, जवाहरलाल नेहरू विद्यापीठ आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये लौकिक होता. कैलासवासी मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे बहात्तर मध्ये अर्थ मंत्रालयाचे मुख्य आर्थिक सल्लागार, एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये नियोजन आयोगाचे सदस्य सचिव, एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, एकोणीसशे पंच्याऐंशी ते सत्याऐंशी मध्ये नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष आणि सत्याऐंशी ते नव्वद मध्ये जिनिव्हा आर्थिक धोरणाशी संबंधित आयोगात सरचिटणीस, एकोणीसशे नव्वद मध्ये पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष अशी विविध जबाबदारीची पदे भूषविली होती.
विद्वत्ता, सखोल व्यासंग, अर्थशास्त्राचे अभ्यासक असलेले डॉक्टर मनमोहन सिंग सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताचे अर्थमंत्री झाले. अर्थमंत्री म्हणून त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेत मूलगामी बदल केले. भारताची अर्थव्यवस्था त्यांनी खुली करून देशात उदारीकरणाचे पर्व सुरू केले. त्यांनी आर्थिक उदारीकरणाची धोरणे अंमलात आणून परदेशी गुंतवणुकीला प्रोत्साहन दिले. त्यांच्या आर्थिक धोरणाने परवाना राज रद्द होऊन व्यवसाय आणि उद्योगांना नवी दिशा प्राप्त झाली. भारताला जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडून त्यांनी भारतातील उद्योग, तंत्रज्ञान आणि सेवा क्षेत्राला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्थान मिळवून दिले. अणुशक्तीचा शांततामय उपयोगासाठी भारत आणि अमेरिका या दोन देशात अणुकरार करून भारताच्या सामयिक ताकदीसाठी मोलाचा हातभार लावला. त्यांच्या काळात महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना, माहितीचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, कोणीही भूकबळी ठरू नये यासाठी अन्न सुरक्षा कायदा, भूसंपादन कायदा अस्तित्वात आले. खऱ्या अर्थानं ते भारतातील आर्थिक सुधारणेचे जनक होते. कैलासवासी मनमोहन सिंग एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तब्बल सहा वेळा राज्यसभेचे सदस्य म्हणून निर्वाचित झाले होते आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळात ते राज्यसभेतील विरोधी पक्षनेते होते. सन दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी भारताचे पंतप्रधान पद भूषविले होते. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारने सन एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन त्यांना गौरविण्यात आले होते. केम्ब्रिज विद्यापीठाचा ॲडम स्मिथ पुरस्कार, Asia Annie award, Euromoney award, Jawaharlal Nehru जन्मशताब्दी पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांना पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले होते. अशा या भारतीय अर्थव्यवस्थेच्या सुधारणा पर्वाचे अर्धायू विद्वत्ता आणि विनम्रता यांचा अमाप मिलाप असलेल्या अजातशत्रू व्यक्तिमत्वाचे गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. श्री घनश्याम राजाराव राजनारायण दुबे, माजी विधान परिषद सदस्य यांचा अल्पसा परिचय. कैलासवासी घनश्याम राजनारायण दुबे यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे एक्कावन्न रोजी झाला. त्यांचे शिक्षण इंटरपर्यंत झाले होते. कैलासवासी दुबे यांनी कुस्ती विद्यालयाचे संस्थापक, मुंबई शहर तालीम संघ तसेच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. हे उत्तर भारतीय महामंडळ तसेच उत्तर भारतीय परिषद सदस्य यांचा परिचय. कैलासवासी नारायण श्रीपाद वैद्य यांचा जन्म सतरा डिसेंबर एकोणीसशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात नसरापूर येथे झाला. त्यांचे शिक्षण बी एस सी पर्यंत झाले होते. कैलासवासी वैद्य यांनी पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राजबंदी न्याय आंदोलन समितीचे अध्यक्ष, महाराष्ट्र मानवी हक्क परिषदेचे सरचिटणीस, संपदा बँकेचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी कैलासवासी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी संस्थेचे कोषाध्यक्ष, दीनदयाळ संस्थेतून संस्थेचे चिटणीस म्हणूनही कार्य केले होते. कैलासवासी वैद्य यांनी सन एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीत पुणे महानगरपालिकेचे सदस्य तर एकोणीसशे पंच्याहत्तर ते शहात्तर मध्ये पुणे शहराचे उप उपमहापौर म्हणूनही कार्य केले होते. ते सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या कालावधीत पुणे विभागाचे पदवीधर मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. श्री सुभाषचंद्र सुभाष रामचंद्र चव्हाण, माजी विधान परिषद सदस्य. कैलासवासी सुभाष रामचंद्र चव्हाण यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण तालुक्यातील धामापूर येथे झाला.
विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधानसभेत विरोधी पक्षांनी गदारोळ घालण्याचा प्रयत्न केला. दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल विधान परिषदेत शोक प्रस्ताव मांडण्यात येणार होता. मात्र त्याआधीच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी राज्याचे कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याच्या मागणीचा मुद्दा उपस्थित केला. यावरून सभागृहात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. गदारोळ सुरू असताना देवेंद्र फडणवीस उठले आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची समजूत काढून त्यांना त्यांनी खाली बसवलं आणि आता तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.